माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची इच्छा बोलून दाखवली आहे. मला रिकामा ठेवू नका, जबाबदारी द्या अशी विनंती माजी मंत्री धनंजय मुंडेंनी केली आहे. तर मुंडेंना भुजबळांनी कामाची ऑफर दिली आहे. गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी OBC आरक्षणाच्या कामात तुम्ही सहभागी व्हा असं भुजबळ म्हणाले. यावर अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे, OBCचं आरक्षण करणे, ते काम मात्र जे आहे आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं तर बरं आहे, त्यांचं पण स्वप्न पूर्ण होईल.
धनंजय मुंडे यांच्याकडनं तटकरेंना विनंती केली गेलेली आहे की मला कुठेतरी काम द्यावं, काहीतरी जबाबदारी द्यावी, अशा प्रकारची मागणी केली.
त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल, सूचनांचं पालन केलं जाईल. त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल, सूचनांचं पालन केलं जाईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.